Raigad आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती देण्यात आली आहे. मंत्र्यांच्या नाराजी नाट्यानंतर राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलाय. रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीच्या अदिती तटकरे यांना दिल्यानंतर शिवसेनेमध्ये प्रचंड नाराजी पसरली होती. मंत्री भरत गोगावले यांच्यासह रायगडातील शिवसेनेच्या सर्व आमदारांनी विरोध केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीचं सरकार स्थापन केल्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन करण्यासाठी एका महिन्यापेक्षा जास्त काळ उलटला होता. त्यानंतर महायुतीला मित्रपक्षांमध्ये पालकमंत्री पदावरून वाद दिसून आले. त्यामुळे जिल्ह्याला पालकमंत्री मिळण्यासाठी दोन महिन्यांचा काळ उलटून गेला. दीर्घकाळ रखडलेल्या पालकमंत्र्यांची नावं अठरा जानेवारी रात्री उशिरा जाहीर करण्यात आली. या नव्या पालकमंत्र्यांच्या यादीत अनेकांना सहपालकमंत्रीपदही मिळालं, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र मंत्र्यांना संधी देण्यात आली नाही. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे आणि भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळालं नाही. याउलट पालकमंत्रीपद अदिती तटकरे यांना मिळाल्यानंतर रायगडात शिवसेना आमदारांसह कार्यकर्त्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. रायगडात शिवसेनेचे तीन आमदार असल्यानं पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळावं अशी भूमिका सुरुवातीपासूनच शिवसेना आमदारांची राहिली आहे. दोन हजार बावीस मध्ये उद्धव ठाकरे सरकारमधून बाहेर पडताना हाच विषय या आमदारांनी पुढे केला होता. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळालं नाही, मात्र पालकमंत्रीपद शिवसेनेकडे ठेवण्यात यश आलं. दोन हजार चोवीस मध्ये देवेंद्र फडणवीस यांचं सरकार राज्यात आल्यानंतर रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये पुन्हा चढाओढ पाहायला मिळाली. शेवटी राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांची कन्या राज्याच्या मंत्री अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं. अदिती तटकरे यांचं नाव जाहीर होताच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष केला, तर शिवसेनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद जोरदार पेटला असताना या गोंधळात आता नवा ट्विस्ट आलाय. राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागानं रायगड आणि नाशिक पालकमंत्री पदाच्या नियुक्तीला स्थगिती दिली आहे. एकोणीस जानेवारी रोजी रात्री उशिरा पत्रक जारी करून हा निर्णय घेण्यात आला. अदिती तटकरे यांना दिलेलं पालकमंत्रीपद स्थगित करण्यात आल्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केलाय, तर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा आनंद औटकटिकेचा ठरलाय. एकंदरीत पालकमंत्रीपदाचा हा वाद तात्पुरता शमला असला तरी रायगडचं पालकमंत्रीपद कुणाला मिळणार, भरत शेठ, अदिती तटकरे दोघांना विभागून की पुन्हा एकदा जिल्ह्याबाहेरच्या मंत्र्याकडे रायगडचं पालकत्व सोपवलं जाईल, याकडे जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.